शरद पवारांना सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादीचा बडा नेता भाजपमध्ये प्रवेश करणार. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मात्र याच दरम्यान राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. अशातच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार एकनाथ खडसे हे रविवारी रात्री अचानक दिल्लीला रवाना झाले आहेत. एकनाथ खडसे भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याने ते तातडीने दिल्ली रवाना झाल्याच्या जळगाव जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. मात्र या संदर्भात स्वतः एकनाथ खडसे यांच्याशी फोनवर चर्चा करण्यात आली आहे. शरद पवार यांच्यासोबत बैठक आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टात देखील काम असल्याने आपण दिल्ली निघालो असल्याचे एकनाथ खडसे यांनी फोनद्वारे चर्चा केली आहे. भाजपामध्ये जाणार असल्यास आपल्याला नक्की कळविणार असल्याचंही खडसे यांनी सांगितलं आहे. दरम्यान मागील काही दिवसांपासून एकनाथ खडसे भाजपमध्ये घरवापसी करणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र यापूर्वीही खडसेंनी आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादीतच राहणार असल्याचं सांगितलं आहे. तसेच एकनाथ खडसे रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणार असल्याचीही चर्चा होती. मात्र खुद्द खडसेंनी आपण लोकसभा निवडणूक लढविणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र अचानक खडसे दिल्लीला रवाना झाल्याने जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळात एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करणार का याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.